बातम्यांच्या नंतर बुलेटिनमध्ये बघूयात आताच्या headlines.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
भारताला तणाव वाढवायचा नाही, मात्र पाकिस्तानच्या आगळीकीला चोख प्रत्युत्तर देणार, पत्रकार परिषदेतून भारतीय लष्कराचा इशारा. सिरसा सुरजगडचे तळ उद्ध्वस्त केल्याचा पाकिस्तानच्या दाव्याशी खोटारडेपणाची भारताकडून पोलखोल. एअरबेसचे आजचे फोटो सादर करून पाकिस्तानला उघडं पाडलं. भ्याड ड्रोन हल्ले करणाऱ्या पाकिस्तानवर भारताचा जोरदार प्रतिहल्ला. महत्वाच्या पाच एअरबेससह सव्वीस ठिकाणी भारतीय लष्कराकडून टार्गेट. अमृतसरच्या खासा छावणीवर पाकचा हल्ल्याचा प्रयत्न. भारताच्या हवाई सुरक्षा यंत्रणांनी ड्रोन हवेतच उडवले. भारताची सार्वभौमता आणि नागरिकांवरचे हल्ले खपवून घेणार नाही, लष्कराचा इशारा. पाकिस्तानच्या लाहोरमध्ये पुन्हा शक्तिशाली स्फोट. सुंदर औद्योगिक क्षेत्रात स्फोट झाल्याची माहिती. पाकिस्तानच्या रहीमयार एअरबेसवर भारताचा क्षेपणास्त्र मारा. एअरबेसची धावपट्टी पूर्णतः बेचिराख. भारताच्या आक्रमणानंतर पाकिस्तानकडून देशभरातील हवाई वाहतूक बंद. संपूर्ण हवाई क्षेत्र दुपारी बारा वाजेपर्यंत बंद. एअरबेसवरील हल्ल्यानंतर घाबरलेल्या पाकिस्तानकडून खबरदारी. पाकिस्तानी सैन्याकडून पुन्हा नागरी वस्त्या लक्ष्य. बारामुल्ला ते भुज सव्वीस ठिकाणांवर ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न. भारताच्या एस फोर हंड्रेडनं सर्व ड्रोन हल्ले परतवून लावले. पाकिस्तानचा स्वतःच्याच नागरिकांशी क्रूर खेळ. भारतावर क्षेपणास्त्र डागण्यासाठी नागरी वस्त्यांचा वापर. भारतानं नागरी वस्त्या लक्ष्य केल्याचं रडगाणं गाण्यासाठी नापाक प्रयत्न. भारतीय सैन्याकडून पाकिस्तानच्या अठ्ठावीस दहशतवाद्यांना कंठस्नान. घुसखोरीच्या प्रयत्नात असतानाच खात्मा. तर बीएसएफकडून काल सात दहशतवादी ठार. भारत पाकिस्तान संघर्षात अमेरिकेची परस्पर विरोधी वक्तव्य. अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ यांची पाक लष्कर प्रमुख मुनीर यांच्याशी बातचीत. ठोस चर्चा करून संभाव्य धोका टाळण्याचं आवाहन.
पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा जी सेव्हन देशांकडून निषेध. भारत पाकिस्ताननं लवकरात लवकर तणाव कमी करावा, जी सेव्हन मधील देशांचं आवाहन. चिनाब नदीवर बांधलेल्या सलाल धरणाचे पाच दरवाजे उघडले. पाकिस्तानची जलकोंडी करण्याचा भारताचा प्रयत्न. पाकिस्तान, चीन आणि अफगाणिस्तान तिघांची एकत्रित बैठक होणार. काबूलमध्ये संयुक्त बैठकीचं आयोजन. व्यापार, राजनैतिक बाबी आणि सुरक्षाविषयक मुद्द्यांवर चर्चा होणार. रोहित शर्मानंतर विराट कोहली सुद्धा कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेणार. बीसीसीआयला निवृत्तीचा विचार कळवल्याची सूत्रांची माहिती. बीसीसीआयकडून फेरविचार करण्याची विनंती.
Headlines brought to you by Chitale Bandhu.